सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
एकीकडे औद्योगिक विकासाच्या गप्पा होत असताना सातपूर आणि अंबड औद्योगिक वसाहतीत सुमारे एकशे तीस कंपन्यांनी बेकायदेशीरपणे अतिक्रमण केल्याचा आरोप गेल्या काही दिवसापासून विविध आंदोलनाच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा यांनी केले आहे. मात्र एमआयडीसी कडून यावर कुठली कारवाई होताना दिसून येत नसल्याने संतप्त झालेल्या शर्मा यांनी आज चक्क एमआयडीसी कार्यालयाची अंत्ययात्रा काढत अनोखं आंदोलन केलं. नाशिक हे औद्योगिकदृष्ट्या उगमस्थळ मानले जाते. पुणे, मुंबई, औरंगाबाद यांच्यासारख्या शहरांप्रमाणेच नाशिकमध्येही मोठ्या प्रमाणावर उद्योग सुरू आहेत. मात्र या प्रकारच्या अतिक्रमणामुळे आणि भ्रष्टाचारामुळे बाहेरील गुंतवणूकदारांचा नाशिकवरील विश्वास डळमळीत होत आहे. एमआयडीसीमधील बेकायदेशीर अतिक्रमणांना अभय देणाऱ्या अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे औद्योगिक वसाहतींतील नियोजनाचा बोजवारा उडाला असल्याने गेल्या अनेक महिन्यांपासून संतोष शर्मा विविध आंदोलनाच्या माध्यमातून हा प्रश्न सातत्याने मांडत आहे. मात्र अधिकाऱ्यांकडून कोणत्याही ठोस उत्तर मिळत नसल्याने सोमवारी निमा हाऊसपासून उद्योग भवन एमआयडीसी कार्यालयापर्यंत अंत्ययात्रा आंदोलन करण्यात आले. यात उद्योग भवन कार्यालयाची तिरडी बांधून अधिकाऱ्यांच्या विरोधात घोषणाबाजी करत हे आंदोलन करण्यात आले. एमआयडीसीचे अधिकारी फक्त वेळ काढूनपणा करत आश्वासना देत असून उद्योजक आणि एमआयडीसी अधिकारी यांच्या संगनमतानेच यादी क्रमांक उभे राहिले असल्याचा आरोप करत येत्या दहा दिवसात जर कारवाई झालीच नाही तर कामगार दिनी मुंडन आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा यांनी दिला आहे. दरम्यान या आंदोलनानंतर एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा देखील करण्यात आली. मात्र एमआयडीसीचे उपअभियंता जयवंत पवार हे आंदोलनाच्याच भीतीने उपस्थित नसल्याने या आंदोलनकर्त्यांना कोणत्याही ठोस उत्तर मिळू शकलं नसल्याने एक तारखेच मुंडन आंदोलन निश्चित मानले जात आहे. या आंदोलनाप्रसंगी परशुराम नायडू, विनोद शर्मा, प्रिया शर्मा, कैलास दवंडे, श्याम गावित, बबलू चव्हाण आदींसह पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम रनरेज, नाशिक.
याच्यामध्ये जर आपण बघितलं असेल तर धान्य वितरण अधिकाऱ्यांना दहा ते दोन वेळ दिलेली आहे, ते वेळेत तिथं नसतात. आता आम्ही त्यांच्या ऑफिसला गेलो तिथे.
सलग दुसऱ्या वेळेस आंदोलन करताय, काय सांगाल याविषयी?
याच्यामध्ये आपल्याला फक्त त्यांनी एक मोठं आश्वासन दिलेलं होतं, एक दीड महिन्याच्या साठी आम्हाला वेळ द्या. एक दीड महिना होऊन गेला आणि हे लोक कुठंहीच आजपर्यंत यांच्या वरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कागदपत्र पोचवत नाही. ते त्यांच्या दर्जातच ठेवतात आणि त्यांच्या वसुलीसाठी एक धाक दाखवण्यासाठी उद्योजक यांना फक्त दाखवतात आणि धाक दाखवून पैशाची वसुली करतात. त्यासाठी आपल्या अतिक्रमण काढण्यासाठी यांनी कुठलाही अजूनपर्यंत पर्याय काढलेला नाही.
आपण जे म्हणतात
आज कुठल्याही कारखान्यामध्ये जाण्यासाठी ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेड, जीवहानीसाठी सोडलेला जो मार्जिन स्पेस असतो तो सोडलेला नाही आहे. टोटल हा आशीर्वादाने सगळा पॅक केलेला आहे.
असे एम
तीस कंपन्या आहे. उद्योजकांना, उद्योजक म्हणलं ना तर त्यांचा आणि माझा त्यांच्या संग काहीच वाद नाही आहे. हा वाद आहे फक्त अतिक्रमणापुरता. अतिक्रमण त्यांनी काढावं, स्वतःहून काढलं तरी त्याची आनंदाची गोष्ट आहे. त्यांनी स्वतःहून काढलं तरी या भ्रष्ट अधिकाऱ्यांना एक रुपया त्यांना द्यायची गरज नाही.
आता याच्या
उद्योजक उद्योजक आणि अधिकारी काही.
संगमतानेच सगळं चालू आहे. यांची संगमतानेच गाठ चालू आहे. त्यांच्याकडं जागा अवेलेबल नाही असं सांगून सगळा हा कारभार चालू आहे.
या आंदोलनानंतर देखील अतिक्रमण जर काढलं नाही तर पुढचं पावित्र्य काय असणार आहे?
महाराष्ट्र दिनाच्या दिवशी मी मुंडन आंदोलन करणार आहे. त्याची जागा, वेळ सगळं मी पत्रकार माध्यमातून सांगतो.
सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन.